मनापासून 2 मिनिटं स्वामींच्या संदेशावर तुम्ही जर का क्लिक केला असेल तर तू खरंच नशीबवान आहेस का स्वामींचा हा महत्त्वाचा संदेश तुझ्यापर्यंत आज पोहोचलेला आहे. स्वामींच्या संदेशाला दुर्लक्ष करण्याची चुकी स्वामींच्या भक्तांनी करू नये, कारण की हा स्वामींचा सर्वात मोठा संदेश आहे जो तुम्हाला आज मनापासून 2 मिनिटं ऐकायचा आहे. स्वामींचा जर का तू खरंच भक्त असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा आणि आत्ताच आपले SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की स्वामींचा हा महत्त्वपूर्ण संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. स्वामींना दुर्लक्ष करायची आज चुकी करू नको, नाहीतर पुढं तुला नक्की पश्चाताप होईल. स्वामींचा हा सर्वात मोठा संदेश आज तू नशीबवान आहेस का तुझ्या समोर आज हा स्वामींचा संदेश आला आहे. स्वामी आपल्या भक्तांना हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे का तुला खूप तू अडचणीमध्ये आहे आणि कळत नाही की करू काय, तर तू खूप नशीबवान आहेस का तू आज हा संदेश ऐकणार आहे. स्वामींची कृपा तुझ्यावर आहे की नाही आज हे तुला बघायला मिळेल. मग नीट 2 मिनिटं हा संदेश ऐक, कसलीच घाई करू नको. मनापासून हा संदेश जर का ऐकत असशील तर कमेंटमध्ये स्वामी श्री स्वामी नक्की लिहा. स्वामी आपल्या भक्तांना सांगत आहे की तू जे करत आहे ते मनापासून कर. जीवनामध्ये प्रयत्न केल्याने नक्की माणूस यशस्वी होतो, पण केलेली गोष्ट ही तुला पूर्ण करावी लागेल. जर का तू एखादी गोष्ट करत असशील तर ती नेहमी मनाप्रमाणे कर आणि मनापासून कर, नक्कीच तुला त्या गोष्टीमध्ये यश मिळेल. स्वामी सांगता आपल्या भक्तांना की बाळा, तुझ्या पाठीवर माझा हात हा कायम आहे, तू कधीही डगमगू नको. स्वामी आपल्या भक्तांना असा निरोप देत आहे की जीवनामध्ये किती अडचणी आल्या तरी नेहमी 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 तू हसत राहा. तुझ्या पाठीमागे माझा हात कायम आहे, कधीही स्वतःला एकटा समजू नको. मी नेहमी तुझ्या सोबतच आहे. जीवनामध्ये माझे साथ मी तुझी साथ कधीच सोडणार नाही.
तुझ्या पाठीवर माझा हात कायम आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कधी असं वाटलं की तुझ्यासोबत कोणीच नाही आहे तर फक्त मला आठव, माझी आठवण काढ. तुझ्यावरचे सर्व दुःख आणि टेन्शन जे आहे ते सर्व मी माझ्या स्वतःवरती घेईन. पण नेहमी जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जीवनामध्ये चांगले कर्म करणं हे कधीही सोडू नको. कारण की माणसाने आपले कर्म हे स्वतः ठरवतात की पुढे जाऊन आपल्याला करायचं काय आहे. तुला जर का कधी असं वाटलं की मी एकटा आहे तर घाबरू नको. कारण की माणूस एकटा तेव्हाच पडतो जेव्हा त्याला समजून घेणारं कोणीच नसतं. आणि तू काळजी करू नको, तुला समजून घेणारा मी आहे. माझी साथ तुझ्या सोबत नेहमी आहे. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहे. फक्त तू कधी डगमगू नको, कारण की जो व्यक्ती डगमगतो त्याची कृपा मी कधीही हे करत नाही. मी जे सांगत आहे तू ते नीट ऐक. मी तुझ्यासोबत नेहमी आहे. जीवनात तुझ्या प्रत्येक अडचणी हे मी बघत आहे. तू जर का तुला असं वाटत असेल का तू हरत आहे तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जो माणूस हरतो त्यालाच खरी यशाची किंमत कळते. याचा अर्थ का तू आता यशाच्या खूप जवळ आहे. कारण की जेव्हा माणूस त्याच्या जीवनामध्ये वारंवार हरत असतो तेव्हा तो नक्की यशाच्या पहिली पायरी चढत असतो. म्हणजे का तू आता हारत आहे पण तू त्या गोष्टीतून काहीतरी शिकत आहे. ज्या दिवशी तू जिंकशील तो खूपच मोठा आनंद असेल. म्हणून जीवनामध्ये चांगलं काम करणं हे सोडू नको. चांगलं काम करत राहा. तुझ्या पाठीवर माझा हात हा कायम आहे. फक्त कधीही दुर्लक्ष मला करायची ही चुकी करू नको. दुर्लक्ष जर का तू हा संदेशाला करत असशील तर बाळा तू खूप मोठी चुकी करतोय. मी जे सांगत आहे ते तू नीट ऐक. जीवनामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, माणसाने आपले कर्म चांगले केले पाहिजे तेव्हा त्याला खरं यशाची किंमत कळेल.
ज्या दिवशी तू कर्म चांगले करशील तेव्हा नक्की तुझ्यासोबत चांगलं घडेल. जेव्हा तू वाईट करशील तेव्हा तुझ्यासोबत वाईट घडेल. चांगले कर्म केले तर चांगलंच घडणार आणि वाईट केले तर वाईटच घडणार. ते तुझ्यावर आहे की तुला चांगलं करायचं आहे की वाईट. म्हणून बाळा, जीवनामध्ये नेहमी चांगले कर्म कर, वाईट कर्म कधीही करू नको. माझा संदेश जर का ऐकून तुला खरंच जर का चांगलं वाटलं असेल तर SA Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.